Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, <coughs> Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि महाराष्ट्र टुडे या रात्रीच्या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी निलेश. तर आज बऱ्याच घडामोडी घडल्या आहेत आणि आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठीचा महाराष्ट्राचं जे रणसंग्राम आहे ते खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तापलेलं आहे आणि या सगळ्या रणांगणामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्या आणि युत्यांमध्ये आपापसामध्येच फटाके फुटताना दिसत आहेत. आणि आपण 2-3 दिवसांपूर्वी बघितलं की कॅबिनेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी झाली आणि असं सांगण्यात आलं की महायुतीमध्ये फोडाफोडी आता आपण करायला नको, तशा सूचनासुद्धा वरिष्ठांनी दिल्या. मात्र असं असताना सुद्धा अजूनही फोडाफोडी आणि आडवाआडवी जी आहे ती महायुतीमध्ये खास करून भाजप आणि शिवसेनेमध्ये सुरूच असल्याची काही उदाहरणं समोर येत आहेत. आणि आपण जर बघितलं तर या काही दिवसातला घटनाक्रम जर आपण लक्षात घेतला तर ही नाराजी समोर आली. ही नाराजी समोर आल्यानंतर eknath shinde दिल्लीला गेले, अमित शहांशी भेटले. अर्थात त्यांनी बाहेर येऊन ज्या पद्धतीनं भाष्य केलं की इतक्या स्थानिक लेवलवरचा विषय आम्ही दिल्लीमध्ये घेऊन येत नाहीत वगैरे अशा प्रकारचं सगळं विधान माध्यमांसमोर येऊन केलं. मात्र ही सगळी नाराजी झाल्यानंतर devendra fadnavis असतील किंवा भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असतील यांनी असं सांगितलं की महायुतीमध्ये असं ठरलंय की एकमेकांच्या पक्षामध्ये घेतलं जाणार नाही. आणि त्यानंतर eknath shinde अमित शहांना भेटले आणि अमित शहांच्या भेटीनंतर त्यांनी सांगितलं की छोट्या मोठ्या तक्रारी आम्ही राष्ट्रीय पातळीवरती आणत नाहीत आणि महायुतीमध्ये कुठेही गालबोट लागणार नाहीत अशा सूचना बैठकीमध्ये आम्ही दिलेल्या आहेत आणि पक्ष फोडाफोडीचा जो आहे तो विषय संपवलेला आहे. मात्र असं असतानाही पुन्हा महाराष्ट्रामध्ये अशी काही उदाहरणं समोर आलेली आहेत की त्यानं भाजप आणि शिवसेनेमध्ये नेमकं अजूनही ही फोडाफोडीचं राजकारण थांबलेलं नाही असंच चित्र काहीसं समोर येतंय. हिंगोलीमध्ये तसं घडलंय, जळगावमध्ये, जामनेरमध्ये तसं घडलंय. मग आता हे जे राजकारण आहे हे राजकारण नेमकं कुठं जाऊन थांबणार आहे हा प्रश्न आता महाराष्ट्रासमोर उपस्थित होतोय. आणि मग यावरनं उद्धव ठाकरे असतील किंवा विरोधातले नेते असतील हे आता एकनाथ शिंदेंना म्हणा किंवा भाजपला टार्गेटवरती घेताना दिसत आहेत. आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये सुद्धा आताच्या तसंच सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदेंवरती त्यांनी थेट टोले लगावलेले आहेत आणि ही जी लाचारी आहे ही लाचारी बघा कशा पद्धतीची आहे आणि सातत्यानं मुजरे मारायला दिल्लीला का जात आहेत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे आणि दिल्लीची हुजरेगिरी करणारे शिवसेनेचे विचार पुढे कसे नेणार आणि अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंवरती केलेला आहे. तर नेमकं हे महायुतीतलं राजकारण नेमकं कुठपर्यंत जाऊन पोहोचणार आहे या संदर्भामध्ये आपल्याला या बुलेटिनमध्ये चर्चा करायची आहे. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोहिते सर. हनुमंत मोहिते सर सातत्यानं या विषयावरती भाष्य करत असतात. हनुमंत सर, आपलं स्वागत आहे. आणि सध्याचं जे राजकारण आहे आपण तर खूप बारकाईनं बघताय या राजकारणाकडे, कसं बघताय? वरिष्ठांनी सांगितलं दिल्लीला जाऊन चर्चा झाल्या तरी सुद्धा अजूनही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण होताना दिसतंय अंतर्गत महायुतीमध्ये.
निलेश, आपण जर बघितलं तर भाजप हा विस्तारवादी पक्ष आहे. म्हणजे आपण बघतो की भाजप हा ज्या ज्या ठिकाणी भारतभर ज्या ज्या ठिकाणी युती करतो त्या ठिकाणी युतीतल्या सगळे जे त्यांच्याबरोबरचे पक्ष आहेत त्या पक्षांना तो कालांतराने गिळंकृत करतो, हा इतिहास आहे.
हो. हम्म.
म्हणजे तुमचं AIADMK त्यांनी ब्रेक केला, त्यानंतर JDU ला ज्या पद्धतीने आता त्यांनी थोडं हे केलं, त्यानंतर अकाली दल असेल, महाराष्ट्र गोमंतक पक्ष असेल, आसाम गण परिषद असेल, तर या सगळ्या गोष्टींचं भाजपचं आपल्याला माहित आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर याच्यामध्ये भाजपचं ते विस्तारवादी धोरण आहे, ते एकला चलोरे आणि शतप्रतिशत भाजप आहे.
बरोबर.
त्यामुळे ज्या ज्या वेळेला भाजपला असं वाटतं की आपल्याला एकला चलोरे वाटतं, तिथं ते रेमटून डामटून ह्या पद्धतीनं करून घेतात. आणि ज्यावेळी त्यांना वाटतं की आपल्याला मित्रपक्षाची गरज आहे त्यावेळी ते सरळ सरळ सरेंडर होतात. म्हणजे आपल्याला आठवत असेल की नितीश कुमारना कोणत्याही परिस्थितीत आम्ही घेणार नाही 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 असं अमित शहानी सांगितलेलं होतं.
हम्म.
अमित शाह त्यानंतर नितीश कुमार संघमुक्त भारत करायचा असा नारा दिलता. पण आज दोघं कसं आहे, गुणागोविंदाने एकत्र येऊन बिहारमध्ये सरकार स्थापन करताना आपण पाहिलेलं आहे या सगळ्या गोष्टी. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीमध्ये हजेरी लावलेली होती, जेव्हा त्यांना वाटलं की आपल्याला शिवसेनेची गरज आहे, आणि शिवसेनेची गरज संपल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंना बाजूला केलेलं, हा त्यांचा इतिहास आहे.
हम्म. हो.
त्यामुळं एकनाथ शिंदेंना ही भीती आहे की आपल्याला विस्तारवादी धोरणाचा फटका बसेल, कारण त्यांना 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद हे अमित शहा आणि भाजपच्या कृपेनेच मिळालेलं होतं, त्यांच्या जागा कमी असताना सुद्धा.
हम्म.
आणि आज ह्याच विस्तारवादाची जो फटका आहे तो क्रमाक्रमानं ह्या एकनाथ शिंदेना बसतोय आणि eknath shinde त्याला टॉलरेट करण्यासाठी धडपड करतात, अशी परिस्थिती आहे. म्हणजे फक्त आत्ताच कारण आहे का फक्त पक्षप्रवेश करणं म्हणून त्यांची नाराजी का, तर असं नाही आहे.
हम्म.
आपण जर बघितलं असेल तर ज्या वेळेला मुख्यमंत्री पदाची शपथ घेत होते, म्हणजे निश्चित झालं ज्या वेळेला devendra fadnavis मुख्यमंत्री होणार, तेव्हा सुद्धा आडेवेडे घेतलेले होते. त्यावेळेला दरेगावात जाऊन पुन्हा त्यानंतर ठाण्यात वगैरे असं बरेच प्रकार झालेले होते. तर त्यावेळेला सुद्धा एकनाथ शिंदेची महत्वाकांक्षा काय लपून राहिली नाही.
हम्म.
पण अलीकडच्या काळामध्ये त्यानंतर गेल्या वर्षभरात सातत्यानं devendra fadnavis यांच्याकडून एकनाथ शिंदेंना वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचं कोंडीत पकडण्याचं एक प्रकार आहे.
हम्म.
म्हणजे ज्या पद्धतीने आपण पाहतोय OSD नेमणूक असेल, त्यानंतर काही टेंडर रद्द करणं असेल, MMRDAच्या ह्याच्यामध्ये 500 कोटीच्या वरचे टेंडर करण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांच्याकडे जाणं असेल, किंवा मग नाशिक आणि रायगडचे पालकमंत्री पद असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकनाथ शिंदेची कोंडी करण्याचे हर एक प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून होत आले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अलीकडच्या काळामध्ये दोन गोष्टी अशा झाल्या, म्हणजे निलेश महाराष्ट्र जनतेला सांगतो की फक्त पक्षप्रवेश कोण kalyan dombivli चा आणि त्यातला एवढा प्रश्न नाही आहे, याच्यामध्ये दोन अतिशय महत्वाच्या घटना या 3 महिन्यात घडलेल्या आहेत, त्या मी महाराष्ट्रासाठी अवगत करू इच्छितो.
हम्म. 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 हम्म.
एक गोष्ट की राज ठाकरे यांच्याबरोबर युती करण्यासाठी eknath shinde सकारात्मक होते आणि अमित शहानी त्यासाठी पुढाकार घेतलेला. अमित शहाच्या बरोबर आपल्याला आठवत असेल राज ठाकरेंनी चर्चा केलेली होती दिल्लीमध्ये आणि त्यावेळी अमित शहाचं असं एक रणनीती होती की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंनी युती करावी, जेणेकरून जो विरोधाचा स्पेस आहे म्हणजे भाजप स्वतंत्र लढेल आणि विरोधकाची स्पेस ही एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंनी घ्यावी, असं अमित शहाची रणनीती होती.
हां. हम्म. हम्म.
त्या पद्धतीने एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंच्या घरी श्रीखंडपुरी खायला अमुक आपल्याला माहित आहे 2 वेळे गेलेले होते.
हो.
तर यानंतर अशा काही किल्ल्या फिरल्या की ज्या किल्ल्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जवळ आले.
हां.
म्हणजे याचं मूळ मंत्र मी आपल्याच मुंबई तकच्या कार्यक्रमात ज्यावेळेला अनेक सगळे विश्लेषक सांगत होते की यांची युती होणार नाही, त्यावेळेला मी सांगत होतो मुंबई तकच्या माध्यमातून महाराष्ट्राला की यांची युती लंडनमध्ये ठरलेली आहे आणि ती होणार.
हम्म. हम्म.
तर ह्या युतीला कुठे ना कुठेतरी devendra fadnavis आंचा आशीर्वाद आहे, ही भावना ही एकनाथ शिंदेची आहे.
हम्म.
त्यामुळे एकनाथ शिंदेना वाटते की ह्या आपल्या युतीमध्ये खोडा devendra fadnavis आंनी घातला. हा त्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा, महत्वाचा पॉईंट नंबर 1.
हम्म. हम्म.
पॉईंट नंबर 2 यातला निलेश असा आहे, पक्षप्रवेशापेक्षा सुद्धा मी पुढचं सांगतोय.
हां, हां.
परवा आपल्याला आठवत असेल की बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीचं अध्यक्षपद हे devendra fadnavis आंनी उद्धव ठाकरेंना दिलं, परवा तुम्हाला माहित असेल, आणि त्यावेळेला त्यांनी निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये आदित्य ठाकरेंना सुद्धा घेतलेला आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हो.
तर याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये ज्या वेळेला चर्चा सगळ्याची झाली की कुणाला अध्यक्ष करायचं काय, शेवटी शासकीय समिती आहे, त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी या समितीच्या अध्यक्षपदासाठी नीलम गोऱ्हेंचं नाव सुचवलेलं होतं आणि उद्धव ठाकरे आणि सुभाष देसाई यांना घेऊ नका असं एकनाथ शिंदेचं म्हणणं होतं.
हो, हो. हम्म. हम्म. हम्म.
पण दोघांचंही म्हणणं जे आहे ते devendra fadnavis आंनी ऐकलं नाही आणि एका प्रकारे एकनाथ शिंदे असं म्हणणं होतं की शिवसेना माझी खरी आहे असं कोर्टानं निर्णय दिलेला आहे किंवा निवडणूक आयोगाने दिला आहे, तुम्ही स्वतः मान्य करताय, तर बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाची जबाबदारी ही आमच्या पक्षाकडे पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
हे मी जाणीवपूर्वक महाराष्ट्राला निलेश सांगतोय की हे पक्षप्रवेशापुरतं मर्यादित नाही आहे.
हम्म. बरोबर.
ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत आणि याच्यामुळं ह्याच्यामुळे फार डिस्टर्ब झाले आणि जो बहिष्काराचा प्रकार झाला हे बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या अध्यक्षपदावरून झाला, हे पक्षप्रवेशासाठी झालेलं नाही.
हम्म. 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 हम्म.
एक छोटं कारण आहे पक्षप्रवेशाचं, फक्त पक्षप्रवेशासाठी एवढं रान माजवण्याचं कारण एकनाथ शिंदेचं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
एकनाथ शिंदेचं म्हणणं आहे की बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरेंना तुम्ही नियुक्त करून त्यांची शिवसेना खरी आहे किंवा बाळासाहेब ठाकरेंचे खरे वारसदार ते आहेत, हे लिजिटिमाइज तुम्ही करून दिलं आणि हे तुम्ही माझा शिवसेनेचा हक्क असताना, मी शिवसेना माझी असताना तुम्ही ते करून दिलं नाही, याच्यामध्ये तुम्हाला इच्छा आहे की उद्धव ठाकरेंना रिवाइज करायचं.
हम्म. हम्म, हम्म. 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 बरोबर.
हा सगळ्यात मोठा राग हा एकनाथ शिंदेचा होता आणि हीच तक्रार करायला eknath shinde हे अमित शहांच्याकडे गेलेले होते की माझी शिवसेना खरी असताना तुम्ही मला सगळं करत असताना उद्धव ठाकरेंना पुनरुज्जीवित करण्याची ही सगळी खेळी हे devendra fadnavis का करतायत, हा त्यांचा मुख्य राग आहे आणि त्यातून हे सगळं वादंग होतोय. निलेश.
बरोबर सर. आपले एक प्रेक्षक आहेत अविनाश म्हणून, ते सुद्धा असंच म्हणतायत की अनेक राज्यांमध्ये भाजपच्या अनेक कुबड्या आहेत आणि वेळोवेळी याची विल्हेवाट लावली जाते. आता भाजपनं शिंदेंचा नंबर लावलेला आहे असं ते म्हणतायत. तर एकंदरीत तुम्ही जे विश्लेषण करतायत त्याच्याशी आपले प्रेक्षक सुद्धा काही अंशी सहमत आहेत. आणि सर मग आता मग प्रश्न तोच पडतो की हे जाईल कुठपर्यंत? कारण कसं आहे की आपण जर बघितलं तर आता एकीकडं शिंदे आहेत आणि शिंदेच्या सोबत अजितदादा पण आहेत. तर एकंदरीत जर हे चित्र बघितलं आपण तर हे कुठपर्यंत जाईल? कारण आताशी फक्त नगरपालिकेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, अजून पुढे झडपी आहे, महापालिकेच्या निवडणुका सुद्धा होणार आहेत सर. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे BMCची म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे जी भाजपनं खूप सिरियस घेतलेली आहे.
निलेश, याच्यामध्ये एक गोष्ट आता आपल्या प्रेक्षकांनी म्हणलं की भाजप त्यांच्या त्यांच्या कोबड्याने फेकून देतो, तर ते का महाराष्ट्रामध्ये आहे तर मी थोडं थोडक्यात एक मिनिटात विश्लेषण करतो.
हो हो.
भाजपला जर बघितलं 2014, 2019 आणि 2024 मध्ये साधारण 28 ते 29% मतं पडलेली आहेत आणि त्यांना राजस्थान असेल, तुझं मध्य प्रदेश असेल, गोवा असेल, गुजरात असेल, इथं त्यांची मतदान टक्केवारी 40 ते 50% पर्यंत आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यांना सोवळावं जर महाराष्ट्र जिंकायचं असेल तर ती मतदान टक्केवारी 40% आसपास किंवा निदान 38% आसपास तरी न्यावं लागेल.
हम्म.
आणि ती जर मतदान टक्केवारी त्यांना वाढवायची असेल तर त्यांना कुठलं मत येणार, तर धर्मनिरपेक्ष मतं तर येणार नाही, त्यांना मतावर डल्ला मारावा लागेल तो एकनाथ शिंदेच्या आणि अजित पवारांच्या.
बरोबर.
आता एकनाथ शिंदेच्याकडे 12% मतं आहेत आणि अजित पवारांच्याकडे 9% मतं आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर एकनाथ शिंदेची मतं आहेत ती हिंदुत्ववादी मतं आहेत आणि विकास जे सांगतात ते म्हणजे त्यांनी विकासामध्ये डेव्हलप केलेल्या मॉडेलचे ती मतं आहेत.
हो.
तर त्या 12% मध्ये 8% किंवा जास्त मतांचा आपण खिंडार पाडू शकतो हे भाजपला वाटतंय.
हम्म, हम्म. हम्म.
आणि भाजपला भारतामध्ये हिंदुत्ववादी पक्षाचा वाटेकरी पाहिजे का नको हा प्रश्न आहे. म्हणून तर त्यांनी उद्धव ठाकरेंना टप्प्याटप्प्याने बाजूला केलं, हा त्यातला इतिहास आहे. तर त्यांनाही हिंदुत्ववादी मताचा वाटेकरी नको आहे आणि त्यांना जर महाराष्ट्रामध्ये 38 ते 40% संख्या गाठायची असेल मतांची तर त्यांना हिंदुत्ववादी मतं कन्सोलिडेट करावी लागतील.
हं, हं. हां.
त्यासाठी हा पक्ष आज न उद्या त्यांना वेगळा करून घ्यावाच लागेल. त्यामुळं तू म्हणलास की याच्यामध्ये अंतिमता काय आहे, तर अंतिमता याच्यामध्ये एकतर शिंदेंना त्यांच्या पक्षात विलीन व्हावं लागेल भाजपमध्ये, नसेल तर त्यांना मग आता जे सुरू आहे, म्हणजे आता जे परवा चर्चा झाली त्याच्यामध्ये आणखीन एक गौप्यस्फोट मी महाराष्ट्राच्या जनतेसाठी करतो, त्याच्यामध्ये त्यांनी नेतृत्व बदलाची मागणी केलेली आहे.
हं.
म्हणजे त्याच्यामध्ये विनोद तावडेंना इथं महाराष्ट्रात पाठवा किंवा विनोद तावडेंचा असा हे करा, अशा पद्धतीची मागणी ही केलेली आहे.
हं, हं, हं. हं.
त्यात मुनगंटीवार सुद्धा आहे. म्हणजे मी सांगतो की अमित शहा, विनोद तावडे आणि eknath shinde या सगळ्यांची एक छोटी एक अशी रिंग आहे की जी साधारण devendra fadnavis सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून त्यांचं काम करते.
हं. हं.
त्यामुळं त्यांची इच्छा आहे, मग ते मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन असेल हे असेल तर महाराष्ट्रामध्ये विनोद तावडेंची एंट्री करण्याच्या दृष्टीनं जे काही पॉलिटिक्स खेळलं जाते त्यातला हा एक भाग आहे.
हं.
पण आता त्या भाजपला जर कुबड्या टाकून द्यायच्या असतील तर त्या मतावर डल्ला मारावा लागेल आणि त्या मतावर डल्ला मारण्यासाठी जे जे पक्ष प्रवेश आहेत ते करून घ्यावे लागतील. आता तू म्हणलास की जे आता जामनेर असेल किंवा जळगावमध्ये आपण पाहिलं की शिवसेनेचे नेतेच तिकडे जाऊन बिनविरोध निवड झाली.
हं.
म्हणजे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारच्या राजकीय नेत्यांच्या घराण्यामध्ये बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये भाजप अतिशय रुटलेसपणे हे करतंय.
हं. हो.
तर हे प्रचंड प्रमाणात करते त्यांना मग ते मग शाश्वत धर्म, आपद धर्म किंवा मग त्याच्यामध्ये मग नैसर्गिक युती किंवा व्यावहारिक युती या कुठल्याही युत्या त्या पाळत नाहीत.
हो. हं.
कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला पक्ष वाढवला पाहिजे आणि आपला पक्ष 100% जायला पाहिजे या दृष्टीने त्यांची वाटचाल सुरू आहे.
हं.
निलेश,
हा सर, आणि त्यातला महत्त्वाचा मुद्दे तेच आहेत सर, की आता जर आपण बघितलं तर फक्त भाजपच नाही तर म्हणजे शिवसेनेचे नेते जे आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेसोबतचे जे नेते आहेत ते सुद्धा खूप हार्शली या सगळ्या गोष्टींवरती बोलताना दिसत आहेत. गुलाबराव पाटलांनी आज स्टेटमेंट केलं जामनेरची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर, ते त्यांचं म्हणणं असं आहे की असं हे करणं चुकीचं आहे. तिकडं आपण हिंगोलीमध्ये जर बघितलं तर संतोष बांगरांनी भाजपचा जो उमेदवार आहे तो उमेदवारच आपल्याकडे घेतला. त्याच्यानंतर शहाजी बापू पाटलांचं काल परवाचं स्टेटमेंट जर आपण बघितलं तर ते खूपच भीषण होतं की ते तर डायरेक्टली भाजपला म्हणजे अत्याचार करते भाजप अशा पद्धतीचं स्टेटमेंट ते करतायत. आणि मग याच्यानंतर तुम्ही जसं एक बाजू सांगताय की भाजपमधल्या या सगळ्या अंतर्गत गोष्टी कशा पद्धतीनं घडतायत वगैरे हे तुम्ही सांगताय, पण दुसरीकडं असं सुद्धा सांगितलं जातं की म्हणजे शिवसेनेतला सुद्धा एक जो गट आहे मोठा, तो गट कुठंतरी भाजपकडे जाण्यासाठी इच्छुक आहे, त्याच्यावरती सुद्धा खुलेआम काही नेत्यांची स्टेटमेंट येताना दिसत आहेत.
नाही, त्याच्यामध्ये <clears throat> एक गोष्ट आहे की आपण महाराष्ट्रात आता कोण कोणावर जाईल अशी परिस्थिती आहे. म्हणजे कोण कुठल्या पक्षात जाईल, आज सकाळी कुठल्या पक्षात, संध्याकाळी कुठल्या पक्षात आहे, किंवा आपण राजन पाटलांचं बघितलं की ते म्हणजे जे अजित पवारांच्या बरोबर होते, शरद पवारांचे होते, ते आत्ता काय बोलतायत, त्यांचा मुलगा काय बोलतोय.
हो, बरोबर.
त्यामुळं तसं आणि कसं आहे की जिथं पक्ष फोडण्यातून सरकार स्थापन झालेलं आहे तिथं आपण अशा प्रकारच्या साधन सूचतेच्या राजकारणाच्या अपेक्षा करणं हेच मुळात गैर आहे.
<laughs>
कारण मुळात हा पक्ष पळवापळवी करून फोडून किंवा सगळे गुवाहाटी सुरत मार्गे घेऊन सरकार स्थापन झाले. त्यामुळं तोच पॅटर्न जर खाली कुणी राबवला, मग ते बांगर असतील किंवा गिरीश महाजन असतील किंवा शहाजी बापूंच्या विरोधात केले, तर मग कुणी तक्रार करायचं कारण नाही, कारण पॅटर्न तोच आहे.
हां
मग आज त्यांनी पळवतात आणि जो बडी तू कानपिढी हे एकदा तत्व मान्य केलं वर काय म्हणजे ईडी, सीबीआय आणि आपण बघतो त्या पद्धतीने, तर मग ते बळी ज्या ज्या गावातलं तो तो बळी आहे.
हां.
मग तो राजन पाटील असेल, कधी बांगर असतील, कधी गिरीश महाजन असतील किंवा कोण असेल, तर त्या त्या गावातला बळी असेल तर तो कानपिळी अशी परिस्थिती होणारच आहे.
हम्म.
त्यामुळं ते आज ना उद्या ते फेस करावं लागणार. फक्त त्या जात्यात काही आज त्याच्यामध्ये eknath shinde अडकलेले आहेत आणि एकनाथ शिंदेना अडकवण्यासाठी जे जे प्रयत्न आहेत.
हम्म.
आता मुळात ravindra chavan ज्या वेळेला प्रदेशाध्यक्ष झाले त्याच वेळेला एकनाथ शिंदेना अडचणीत आणण्यासाठीच रवींद्र चव्हाणांची नियुक्ती झाली असं म्हटलं जात होतं.
हम्म. हम्म.
आता एकनाथ शिंदेचा गड कुठला आहे, तर एकनाथ शिंदेचा गड हा MMRD region, मराठवाड्यातला काही भाग आणि कोकण, हे तीन आपण बघतो.
बरोबर.
तर ह्याच्यामध्ये रवींद्र चव्हाणांचा जो वावर आहे किंवा रवींद्र चव्हाणांचं मोठं सगळं काम आहे ते ह्याच पट्ट्यात आहे.
हम्म.
आता ravindra chavan काय करतायत, कोकणामध्ये डॅमेज करतायत, MMRD region damage करतायत आणि मराठवाड्यामध्ये तुम्ही बघताय आता करतायत.
बरोबर. हो.
जिथं जिथं स्ट्रेंथ आहे एकनाथ शिंदेची तिथे तिथं हल्ले केले जात आहेत. मग ते ठाणे असेल, kalyan dombivli असेल, कोकणाचा काही भाग असेल, मराठवाड्यात तुम्ही आता म्हणला जामनेर भागामध्ये, तर हे होणार आहे.
हम्म.
कारण हेच त्यांनी उद्धव ठाकरेंच्यावर केलं.
हम्म.
आणि एक गोष्ट निलेश लक्षात ठेवली पाहिजे काय, की जे जे आमदार आणि जे नेते हे उद्धव ठाकरेंना सोडू शकतात सत्तेसाठी, ते एकनाथ शिंदेना सोडू शकणार नाही.
हम्म. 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 हम्म.
कशावरनं?
<laughs>
उद्या त्यांना महाशक्ती दिली आणि महाशक्तीनं पाठिंबा दिला तर ते एकनाथ शिंदेना सोडून परत विकासाच्या मुद्द्यावर जाऊ शकतात ना. ज्या विकासाच्या मुद्द्याच्या आनाभाका या अजित पवार घेतात की विकासासाठी मी सरकार केलं, उद्या त्याच विकासाच्या जोरावर आम्ही नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाकडे बघून जाते म्हणून अजित पवारांचे काही आमदार गेले तर काय फरक पडतोय?
बरोबर.
एकदा विकास हा तुम्ही जर क्रायटेरिया मांडला तर मग विकास लार्जर होऊ शकतो का नाही?
निश्चित.
म्हणजे अजित पवारांनी सुद्धा एकनाथ शिंदे असं म्हणता कामा नये की आम्ही विकासासाठी आलोय, मग आमचे आमदार कशी विकासासाठी जाणार? आमदार सुद्धा मग हाच युक्तिवाद करून जाऊ शकतात ना. आणि जे शरद पवारांना सोडू शकतात ते अजित पवारांना सोडायला किती वेळ लागेल?
हम्म.
जे उद्धव ठाकरेंना सोडतील ते एकनाथ शिंदेना सोडायला किती वेळ लागेल? हे महाराष्ट्रांना ध्यानात ठेवलं पाहिजे. त्यामुळं कुणी असं ठामपणे म्हणू शकत नाही की माझा हा कार्यकर्ता आहे, माझा आमदार आहे आणि तो माझ्याकडेच राहील. हे निलेश आता महाराष्ट्रानं विसरावं सगळ्या लोकांनी.
निश्चितपणानं सर, खूप खूप धन्यवाद.
निलेश.
तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या जर गोष्टी खरोखर घडल्या तर पुढचे काही म्हणजे वर्ष म्हणू शकतो किंवा पुढचा काही काळ हा महाराष्ट्राच्या राजकारणामधला परत एकदा जो तो शिंदेंनी किंवा अजितदादांनी पक्ष फोडला तसा जो काळ अनुभवला होता तशा पद्धतीचा काळ कदाचित पुढच्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्र पुन्हा एकदा अनुभवू शकेल असं तुम्ही ज्या गोष्टी सांगताय.
ते जे ते जे जे भाजप एक eknath shinde तयार करू शकतात किंवा एक अजित पवार करू शकतात, ते अजित पवारांच्या पक्षात करू शकतात की नाही? दुसरा अजित पवार, दुसरा eknath shinde करू शकतात ना. महाशक्ती तीच आहे, eknath shinde बदलू शकतात. लक्षात आलं का निलेश?
<laughs> निश्चित तर निश्चित.
हा हा.
Thank you, खूप खूप धन्यवाद हनुमंत सर, तुम्ही अगदी शॉर्ट नोटीसवरती येऊन खूप महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि एकूणच महाराष्ट्राचं राजकारण कसं असेल या संदर्भातले तुमचे जे काही अंदाज आहेत किंवा तुमचे जे काही सोर्सेसच्या ह्याच्यातनं आलेल्या गोष्टी आहेत त्या महाराष्ट्रासमोर मांडल्या आणि मुंबई तकच्या प्रेक्षकांना सांगितल्या. खूप खूप धन्यवाद हनुमंत सर. तर हे होते हनुमंत मोहिते सर आणि त्यांनी खूप महत्त्वाच्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणामधल्या ज्या होऊ शकतात किंवा त्यांचे अंदाज जे आहेत ते सांगितलेले आहेत. आणि मग हे नेमकं का होतंय तर या संदर्भातली जी काही उदाहरणं आहेत ती थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे की आपण हिंगोलीमध्ये जर बघितलं, जे काही मागच्या 2-3 दिवसातला आपण एक अंदाज घेतला की शिवसेना आणि भाजपमध्ये फोडाफोडी, अंतर्गत फोडाफोडीवरनं जे काही राजकारण, जो काही संघर्ष होतोय तो संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. आणि त्यानंतर वरिष्ठ नेत्यांकडून सातत्यानं असं सांगितलं जातंय की बाबा आपल्या आपल्यामध्ये जी काय आहे ती फोडाफोड करायची नाही किंवा आपापले याच्यातले उमेदवार घ्यायचे नाहीत. मात्र असं होऊनही पुन्हा महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी फोडाफोडी सुरूच आहे. हिंगोलीमध्ये संतोष बांगरांनी भाजपचा उमेदवारच गळाला लावला. त्यानंतर म्हणजे 2 उमेदवार तिथले जे आहेत भाजपचे ते मागे आले, त्यांनी आपले अर्ज मागे घेतले. आणि जळगावमध्ये जर बघितलं आपण तर जळगावमध्ये तर नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आले आणि ते कोण तर भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन या तिथं बिनविरोध निवडून आल्या. तिथं सुद्धा शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारानं अर्ज मागे घेतल्याचं पाहायला मिळालं. तिथं शरद पवारांच्या गटाचा सुद्धा उमेदवार होता, त्यावरती गुलाबराव पाटलांनी आक्षेप घेतलाय. शिवसेना किंवा भाजपचे उमेदवार एकमेकांनी घेऊ नये असं महाराष्ट्र स्तरावरती ठरलंय, त्यामुळं असं करणं चुकीचं आहे, तिथली परिस्थिती समजून घ्यावी लागेल आणि असं एकमेकांचे कार्यकर्ते घेऊ नये असं devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवारांचं ठरलेलं आहे. तरीही असं होत असेल तर हे चुकीचं आहे. आता काही नगरपालिका किंवा नगरपंचायतींमधल्या महत्त्वाच्या घडामोडीसुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊया. इकडे कागलमध्ये थेट कट्टर राजकीय दुश्मन असलेले हसन मुश्रीफ आणि समरजित सिंग घाटगे हे एकत्र आलेले आपण बघितलं. त्यानंतर आता शिरोळमध्ये सुद्धा महाडिक आणि सतेज पाटील यांचा गट एकत्र आल्यानं तिथं भुवया उंचवलेल्या आहेत आणि त्यामुळं निश्चितपणानं जे कार्यकर्ते आहेत ते मात्र आता त्यांच्यासमोर मात्र मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधामध्ये शिरोळमध्ये सगळ्या विरोधकांनी मोठ बांधलेली आहे. तिकडे जर आपण गेवराईमध्ये गेलो तर गेवराईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकडनं जाहीरपणानं धमकी देण्यात आली असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शीतल दाभाडे यांनी तशा प्रकारची तक्रार जी आहे ती निवडणूक आयोगाकडे केल्याचं पाहायला मिळतंय. तिथं लक्ष्मण पवार जे माजी आमदार आहेत त्यांच्या भाऊजई या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत आणि गीता पवार त्यांचं नाव आहे आणि त्यांनी जाहीरपणानं अशी धमकीच दिल्याचा जो व्हिडिओ आहे CCTVचा तो व्हायरल झालेला, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. इकडं कणकवलीमध्ये सुद्धा मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. नितेश राणेंच्या विरोधामध्ये तिथं दोन्ही शिवसेना, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र आलेली आहे आणि तिथं निलेश राणेंनी सुद्धा राजन तेलींच्या घरी गेले, स्नेहभोजनामध्ये तिथं उपस्थित राहिले आणि तिथं एकूणच इंटरेस्टिंग घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि एकाच व्यासपीठावरती तिथं ठाकरे आणि शिंदेचे नेते जे आहेत ते आल्याचं पाहायला मिळतंय. आता सध्या महाराष्ट्रामध्ये जी चर्चेत आहे अनगर नगरपंचायतीची निवडणूक, ती सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा काही घडामोडी घडलेल्या आहेत आणि तिथं उमेश पाटील यांनी असा दावा केला आहे की इथं जे आहे ती निवडणूक बिनविरोध झालेली नाही आहे. अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी ज्यांनी उज्ज्वला थिटेंच्या अर्जावरती हरकत घेतली होती त्यांचा अर्ज विड्रॉल झाला नसल्यानं ही निवडणूक बिनविरोध झालेली नाही असा दावा उमेश पाटलांनी केलेला आहे. तर दुसरीकडं उमेश पाटलांनी असा दावा केला असला तरी थिटे यांनीसुद्धा आपल्या वकिलाच्या मार्फत सोलापूर जिल्हा न्यायालयामध्ये त्यांचा जो अर्ज बाद झाला होता त्या अर्ज बाद होण्याच्या त्या प्रक्रियेविरोधामध्ये त्या कोर्टात गेलेले आहेत आणि त्यांनी त्रुटी सांगणं गरजेचं होतं आणि न्यायालयाचा निकाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अनगर नगरपंचायतीची निवडणूक जी आहे ती बिनविरोध झाली असं घोषित करता येत नाही असं त्यांच्या वकिलांनी सांगितलेलं आहे. तर एकूणच या सगळ्या महाराष्ट्रातल्या घडामोडी होत्या. एकनाथ शिंदेंचं नाराजी असेल किंवा शिवसेना आणि भाजपमधले जे कलह आहे त्या कलहावरती उद्धव ठाकरेंनी सुद्धा भाष्य केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी थेटपणे एकनाथ शिंदेंवरती पुन्हा एकदा प्रहार केलेला आहे की सातत्यानं दिल्लीमध्ये जाऊन मुजरा करणं हे यानं शिवसेना कशा पद्धतीनं पाहिलं जाईल अशा पद्धतीची टीका उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. तर या एकूणच महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय घडामोडी होत्या आणि या संदर्भातले वेगवेगळे व्हिडिओज असतील, नगरपंचायत, नगरपरिषदा या संदर्भातले एकमेकांमधल्या कुरघोड्या असतील, या संदर्भातले व्हिडिओज मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. काही ग्राउंड रिपोर्ट्स आहेत ते सुद्धा मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवरती आपण नक्की बघा. आणि महाराष्ट्र टुडे LIVE आपण बघितलं त्याबद्दल आपलं सगळ्यांचं धन्यवाद. आणि या लाईव्हमध्ये आम्ही इथंच थांबतोय. धन्यवाद. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.